मी डॉक्टर सलीम बागवान. P A Inamdar, P A इनामदारचा जे आहे फार मोठा स्कॅन्डल आहे. हा इंटरनॅशनल क्रिमिनल माणूस आहे. त्याचे सगळे लोकांची दिशाभूल करून सगळे लोकांची दिशाभूल करून करोडो रुपयाचा घोटाळा करतोय. तिने सांगितलं मी पंधरा रुपये घेऊन बिजापूरवरून आलो आहे, माझा एक रुपयाचा लोन नाही, हे नाही, ते नाही. हे जेवढे ब- विजय माल्य आहेत, बाकीचे लोक आहेत, ते बँकेकडनं पैसे घेऊन पळाले, पण हे बँकेलाच आप- आपला समजून त्याला वापरतोय. चाळीस वर्षाला लोकांना डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही मी गेले सात आठ वर्ष झाले त्याच्याची अ, मी हे लढतोय. तर म आमचे सारखे लोकांना, आमच्या म- मुस्लिम धर्मामध्ये सगळे गोरगरीब लोक आहेत, कोणी आवाज उचलत नाही, हे उचलत नाही. ज्याने आवाज उचलला त्याला नोटीस पाठवतो, त्याची कंप्लेंट करतो, आर सी मार्फत त्याला अ, त्याच्यावरती दडपण आणतो. माझ्यावरती पण बघा, पाचशे पाचशे कोटीचं माझ्याकडे हे आहे का कॅपॅसिटी? माझ्याकडे माझं पाचशे कोटीचं माझ्यावरती अ, मानहानीचं नोटीस पाठवलं. आता काल ते त्याला मा- माहीत पडलं की मी इथे पत्रकार परिषद घेतोय, म्हणून त्यांनी काल मला परत हे पाठवलं मानहानीचं की तुम्ही असं तर करू नका. पंधरा दिवसात जर ह्यांनी अ, तुम- पोलीस प्रशासनांनी, बाकीच्या लोकांनी काय त्याच्यावरती ॲक्शन नाही घेतलं, त्याला इमिडिएटली ते अरेस्ट व्हायला पाहिजे. ते जे प्रॉपर्टी त्याचे प्रशासन नेमणूक व्हायला पाहिजे क- कॉर्पोरेशनमध्ये आणि ब- मुस्लिम कॉपरेटिव्ह बँकेमध्ये आणि आझम कॅम्पसमध्ये प्रशासन नोंदणी व्हायला पाहिजे. हा याला इमिडिएटली अरेस्ट व्हायला पाहिजे आणि याचा पासपोर्ट जप्त करून याची चौकशी करावं, ही माझी आमची मागणी आहे. अदरवाईज नाही झाली तर आम्ही मी आमरण उपोषणाला बसणार आहे पंधरा दिवसाच्या आतमध्ये. हे माझा मेन मुद्दा आहे. तर ह्याच्यापेक्षा जास्त ते हे स्कॅन्डल आहे. तर ती त्यांची तुम्ही चौकशी करा ना, त्यांचा विचारपूस करा ना. तुम्ही मला विचारता ह्याचं काय हे काय हे आहे, त्यांचा त्यांना अरेस्ट तर करा तुम्ही. आत्तापर्यंत एक तुम्हाला एकदा पण अरेस्ट झालेलं नाही. आणि मेन मुद्दा काय आहे, ज्या पार्टी आहे त्या पार्टीची दिशाभूल करून त्यांचे संघ संगमतानी तो सगळं हे खेळ रचतोय. आता सीबीआयचे केसेस चालू आहे त्याचे, सीबीआयने एफ आर दाखल केलेलं त्याच्यावरती. माझ्याकडे पेपर आहेत. सगळ्यांना मॅनेज करतोय तो, सगळ्यांना हे करतोय, दिशाभूल करतोय त्यांची दिशाभूल करून अं, त्यांना हे करतोय. ते लहान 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 शंभर कोटी दोनशे कोटीचे के केसेस लोक आतमध्ये जातात आणि आता ते बँकेत जातात, तुम्ही बघितलं असेल कॉपरेटिव्ह बँकेत, त्याच्यामध्ये लोक आतमध्ये हे एवढे क- करोडो रुपयाचं स्कॅन्डल करून चाळीस वर्ष झाले तो राज करतोय आणि परत लोकांनावरती हे सगळं हे करतोय. तर माझी कळकळीने हे आहे की तुम्ही त्याच्यावरती हे करा आणि प्रशासनाने जर पंधरा दिवसात हे नाही केलं तर आमरण उपोषणावर मी बसणार आहे.